S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आमच्या मागण्या मान्य करा.
मुंबई पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आझाद मैदानावर प्राणांतिक आमरण उपोषण सुरू. पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना महाराष्ट्र प्रदेश यांचे महाराष्ट्र राज्यातील पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना विना अट शासकीय सेवेत सामावून घेण्यासाठी पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून प्राणांतिक आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत गेली पंचवीस वर्ष शासन दरबारी आंदोलन करून हक्काच्या नोकरीची भीक मागत आहेत, तरीही या गेंड्याची कातडी असणारं शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. अनेक अंशकालीन नोकरीच्या वयाच्या अटीमधून एजबार झाले, काही जण नोकरीची वाट पाहत रस्त्यावर जीव सोडून गेले. अशा तमाम अंशकालीन कर्मचाऱ्यांना शासनाने न्याय दिला पाहिजे. शासनाकडे नोकरी मागण्याचा हा आमचा शेवटचा प्रयत्न असेल, पुढचा मार्ग आमचा वेगळा असेल. या उपोषणकर्त्या पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्या पुढील प्रमाणे शासनाकडे मागण्या आहेत. शासन परिपत्रक दिनांक सतरा सहा दोन हजार अकरा, दोन तीन दोन हजार एकोणीस, तीस नऊ दोन हजार एकवीसच्या परिपत्रकाची त्वरित अंमलबजावणी करा. वय संपलेल्या अंशकालीन कर्मचाऱ्यांना मानधन द्या. आत्महत्या केलेल्या किंवा मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना कामावर हजर करून घ्या इत्यादी मागणीसाठी जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य भारतीताई साळवे, वैशालीताई राणे यांच्या नेतृत्वाखाली समस्त पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना महाराष्ट्र प्रदेश कर्मचाऱ्यांचे आझाद मैदान मुंबई येथे प्राणांतिक आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे भारतीताई साळवे आणि वैशालीताई राणे यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.